Beed जिल्ह्यामध्ये एक प्रकारे समाजात दुफळी पाहायला मिळते किंवा Parbhani तही काही आंदोलनं चाललेली आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या दृष्टीनं सरकारचा प्रयत्न आहे की ह्या सगळा जो भाग आहे हा शांत झाला पाहिजे आणि जी काही दुफळी निर्माण झाली आहे ते दूर झाली पाहिजे. आणि अर्थातच हे सगळं होत असताना जे आरोपी आहेत त्यांना मात्र कडक शासन झालं पाहिजे, याकरता सरकार कटिबद्ध.
Beed कसं नॉर्मल करता येईल, Parbhani चा इश्यू कसा सोडवता येईल, आणखीन कुठं काय करता येईल याबद्दल डायलॉग करण्याच्याबद्दल ते चालू आहे. जेव्हा भावना एकत्र राहणारी माणसं आज एकमेकाशी शत्रुपणानं वागत आहेत. काही गावांच्यामध्ये एवढं दहशतीचं भीतीचं वातावरण आहे. आजच माझी इथे येण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांची सविस्तर चर्चाही झाली आणि राजकारणात काही मतभेद असतील नसतील, पण हे चित्र महाराष्ट्रात हो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.